पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता बाबुराव कृष्णा पवार, उपअभियंता दत्तात्रय पठारे व कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे या तिघांना 1,42,000 रुपयांची लाच रकमेची मागणी व ही लाच रक्कम स्वीकारताना अटक झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईमध्ये कार्यकारी अभियंता बाबुराव पवार यांच्या केबिनमध्ये एका बॅगेत तब्बल 8,58,400 रुपयांची कॅश देखील आढळून आल्याने ती जप्त करण्यात आली आहे. तक्रारदार हे ठेकेदार असून त्यांना दौंड तालुक्यामध्ये रस्त्यांची 40 लाख रुपये रकमेची दोन कामे टेंडरने मिळाली होती. ठेकेदाराने ही दोन्ही कामे पूर्ण करून कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे यांना या कामाची पाहणी करून अहवाल वरिष्ठ कार्यालयाला देण्याची मागणी केली असता कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे यांनी काम पाहण्यासाठी प्रत्येक कामाच्या पाहणीचे 7,000 असे दोन कामांचे 14,000 रुपये अशी रक्कम मागितली. तसेच पाहणी अहवाल हा वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्यासाठी कामाच्या बिलाच्या 2% प्रमाणे 80,000 रुपयांची मागणी केली होती. यानंतर संबंधित ठेकेदार हे उपअभियंता दत्तात्रय पठारे यांना भेटले. उपअभियंता पठारे यांनी या कामाच्या बिलाची फाईल कार्यकारी अभियंता यांना पाठवण्यासाठी या ठेकेदाराकडे कामाच्या 2% प्रमाणे 80,000 रुपयांची मागणी केली. यानंतर संबंधित ठेकेदार हे थेट कार्यकारी अभियंता बाबूराव पवार यांना भेटले. पवार यांनी या कामांची बिले पास करण्यासाठी 2% प्रमाणे 80,000 रुपयांची लाच मागितली. या टक्केवारीच्या चाळणीत अडकलेल्या या ठेकेदाराने थेट पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेत तक्रार दिली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी केली व संबंधित ठेकेदाराला पुन्हा त्या तिन्ही अधिकाऱ्यांकडे पंचासमक्ष पाठवण्यात आले. यामध्ये कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे यांनी प्रत्येक कामाचे 7,000 रुपये असे दोन कामांचे 14,000 रुपये मागितल्याचे या पडताळणीमध्ये निष्पन्न झाले. उपअभियंता दत्तात्रय पठारे यांनी बिलाची फाईल कार्यकारी अभियंत्याकडे पाठवण्याच्या मोबदल्यात तडजोडीच्या अंती 80,000 रुपयाऐवजी 64,000 रुपयांची लाच मागितल्याचे या पडताळणीमध्ये स्पष्ट झाले. तर कार्यकारी अभियंता बाबूराव पवार यांची या ठेकेदाराने पंचांच्या समक्ष भेट घेतली. यावेळी झालेल्या तडजोडीमध्ये कार्यकारी अभियंता पवार यांनी या कामाची बिले पास करण्यासाठी 80,000 रुपयांच्या ऐवजी 64,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे पडताळणीमध्ये निष्पन्न झाले. यानुसार काल दिनांक 13 मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जिल्हा परिषदेमध्ये सापळा कारवाई रचली. यावेळी कार्यकारी अभियंता बाबूराव पवार यांनी या ठेकेदाराकडून 64,000 रुपये पंचासमक्ष स्वीकारले.
तर उपअभियंता दत्तात्रय पठारे यांनी या ठेकेदाराकडे स्वतः मागणी केलेले 64,000 रुपये आणि कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे यांनी मागितलेले 14,000 रुपये असे एकूण 78,000 रुपयाची लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली आहे. यामध्ये कार्यकारी अभियंता बाबूराव कृष्णा पवार व उपअभियंता दत्तात्रय पठारे यांना रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. तर कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे यांनी या ठेकेदाराकडे 14,000 रुपये मागून ते पैसे उपअभियंता पठारे यांच्याकडे जमा करण्यास सांगितले होते. याबाबत अंजली बगाडे यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कार्यकारी अभियंता बाबूराव कृष्णा पवार यांच्या केबिनमध्ये तपासणी केली असता कॅबिनमध्ये एक बॅग आढळलेली आहे. या बॅगेमध्ये तब्बल 8,58,400 रुपयांची रोकड आढळली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही रक्कम जप्त केली असून त्याबाबत पुढील चौकशी सुरू आहे. टक्केवारीची कीड किती प्रमाणात फोफावली आहे हेच या कारवाईतून दिसून आलेले आहे. JUNNAR TIMES, Pune.